चला, कुणीकडल्या बाजूला आहे?
त्या सफेद दगडाखाली
हां,
मी मटेरियल द्यायला आल्याबरोबर बेंडकोळी सोडली आणि ग- गेलं आत त्या सफेद दगडाखाली आणि बेंडकोळी तत तकडे गेलती, मग आम्ही आता ढकललं हो त्याला.
विठुरायवाडी येत आहे मित्रांनो. त्याचा धंदाच आहे मानवी वस्तीत येऊन बेडूक उंदीर खाणं. नाव काय सर तुमचं?
तानाजी सदाशिव चव्हाण.
तानाजी सदाशिव चव्हाण म्हणून आहेत, राहणार विठुरायवाडीच येत आहे हे. आणि प पहिला आपण एक साप धरलाय, कवड्या धरला आता आठवलं मला.
हां, झालं. आज घरी गेला ते.
हां, आणि थोड्याच वेळात रेस्क्यू करतो. ती गेली पंढरीला. तिथे इकडे तिकडे पाऊस चालू झाला, गेवडा तोडला आणि पाऊस चालू झाला.
हां, मला वाटतं ते पाऊस.
तुम्ही काल घेवडा विकायला आल्यावरच गाठ पडला होता.
होय होय.
दर चांगला आहे घेवड्याला.
तुम्ही आता म्हणते अं, पावसामुळे आणि येता येणार बरोबर.
पोरानं तीस. नमस्ते मामा, दगडा खाले मामा.
हा,
तिथलं काहीतरी घ्या, याला सारायली मला उचलायचा नाही.
पार पार आहे पार.
पारा नाही,
मार हाय दिल्या.
पार.
आता धरते ती मग कसा लगेच
लगेच धरते.
पार असले तर द्या इकडे लगेच ढकलतो ढकल.
इतके आणायचे.
बरे आहे इकडं मामा, तुम्ही तिकडं पारणे इकडं ढकला.
गोपाळ गोपाळ.
तेच खाली ढकलणार नाही, वर वर येतोय लगेच.
ह्या पायऱ्या अशा ठेवल्या, समजा आपण ह्याच्यावरूनच उतरतोय, आपला पाय मग सापावर पडतोय आणि मग चावतोय.
एक एक क्रेट तेवढं जात नाही नाही एवढं.
असू दे असू दे, इकडचं काय नाही, दगड ढकला.
मी दगड लगेच ढकल.
जरा बाजूला असं तसं ठेव, तसं ठेव की अरे इथे ठेव.
हा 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 तसंच नागच आहे
नाग असेल असा माझा अंदाज आहे, कारण बेडूक मेलं ते. दीदी बेडूक दाखवते, मेलं
बाबा.
त्यात आता गे गेलत. हा, ढकलू का?
बेडूक मेलं बघा हे म्हणजे नाग आहे. हा ढकला हो दबा मग ढकला, तुम्ही भिवू नका,
हा हा बघा,
सावकाश तसाच फार वर धरा,
सोडू काय?
खाली सोडू नका.
गेला गेला गेला.
हा, गेला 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 गेला.
धरला का?
यस.
आणि ती दगड काढून टाका भैया, तो दगड योग्य नाही.
हां हां, बरोबर.
काल मुरलीवाल्याला असाच विषारी नाग चावला. एक भरणी आणा, पाऊस यायला.
ते भरणे भरणे आहे का?
ए भरणे द्या.
भरणे का मग आहे?
किती चपळ आहे बघा तो नाग. तो बेडूक म्हणूनच मेला, विषारी साप होता म्हणून.
हां
शंभर माणसं मारायची ताकद आहे याच्यात.
हां
हा
अरे बापरे,
हा,
फडी काढते हो.
फडी म्हणजे नाग आहे तो मामा, हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय. आता त्यानं माझी मांडी हल्लेली बघटले ही, त्याच्यावर लक्ष देऊन आहे तो. आणि सापाला बुद्धी नसते, तुम्ही मागणं जरी त्याला टच केलं तरी पण तो नाही. बघा आहे का, मागं उलटा जात नाही, थोडं हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय.
हां, पुढंच.
ए बरणे आणखी.
त्याला होल पाडाय ना.
पाय बी पडला असता असा साप चावला तर ध्यानात ठेवायचं, कार्यक्रम लागतोय.
होय.
पण लगेच गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेलं नाही काय धोका मामा.
तो काय ना, त्याला होल पाडाय का?
नाही. हा ना, असू पुन्हा पाडू. दहा आकडा कुठं आहे आजी?
गेला नाही खरं माझ्या पायावर गेले तर खाली
तुमच्या पायावर गेलेला दहाच आकडा होता.
होय, तुम्हीच म्हणला की आकड्याला.
नाही.
दगडाखाली.
हा, टोपण लावा, टोपण लावा, टोपण लावा.
कशाची भरणी आहे? भरणी कशाची आहे?
भरून डायरेक्ट डायरेक्ट
डाळीची आहे ना.
गो गोपाळ महाराजांनी बघा.
ऊन झाळ लागालाय बघा साप.
अहो का ध- धरला की.
करत मोकळं.
उभेला बसला आता.
हा हा, शि- शिपटे शिपटी शिपटी.
मित्रांनो, नागनावाने ओळखणारा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा साप आहे.
हा, त्याला होल पाडायला जरा.
मानवी व्यवस्थित अशा अडखळ निर्माण करणं फार चुकीचं आहे. कोणी घराच्या सभोवताली अडखळ करू नका.
त्या झाबांना आधी काहीतरी द्या जरा, होल पडला.
पावसाचं वातावरण चालू आहे, वरनं पाऊस चालू आहे, अशा वेळेस सापांची होलं मुजतात आणि होलं मुजली की साप मानवी अवस्थेत येतात. ह्या मामांचं शतश अभिनंदन करतो. त्यांनी दोन साप वाचवले आहेत. त्यांचं विठुरायवाडी गाव येतंय. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.